सरपंच Santosh Deshmukh आंच्या हत्या प्रकरणामध्ये अखेर नववा आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा समावेश झाला आहे. तसंच कराडवर मकोका देखील लावण्यात आलाय. कराडची रवानगी आता बीडच्या सेंट्रल जेलमध्ये झाली आहे. उद्या हत्येच्या गुन्ह्यामध्ये केज कोर्टामध्ये कराडला हजर केलं जाणार आहे. पाहूया त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
अखेर वाल्मिक कराडवर मकोका लागलाच. सरपंच Santosh Deshmukh आंच्या हत्या प्रकरणातही वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाला. त्यामुळे आधी खंडणीच्या गुन्ह्यातच असलेला कराड आता हत्येच्याही प्रकरणात आलाय आणि हत्येच्या प्रकरणात मकोका लागल्यामुळं कराडवरही मकोका लागला. खंडणी प्रकरणात चौदा दिवसांची एसआयटी कोठडी संपल्यानंतर वाल्मिक कराडला केज कोर्टात दाखल केलं. सुनावणीनंतर कोर्टानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावताच एसआयटीनं वाल्मिक कराडवर सरपंच Santosh Deshmukh आंच्या हत्या प्रकरणातही गुन्हा दाखल झाल्याचं सांगत ताबा मागितला. सरपंच हत्या प्रकरणात आठ आरोपींसह वाल्मिक कराडवरही मकोका लागला. केज कोर्टानं वाल्मिक कराडच्या ताब्यासाठी एसआयटीला परवानगी दिली. मात्र न्यायालयीन कोठडीची प्रक्रिया पूर्ण करेपर्यंत संध्याकाळी साडेपाच वाजताची वेळ निघाली. आता वाल्मिक कराडची रवानगी जेलमध्ये झाली असून रात्र जेलमध्येच असेल. उद्या हत्येच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडला पुन्हा केज कोर्टात हजर केलं जाणार.
देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणी सहकार्य म्हणजे सहभागी असतील त्यातल्या एकालाही सोडणार नाही असे राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले आहे. याच्यामध्ये ह्यांनी मागणी केली, त्यांनी मागणी केली किंवा काही याचा विषयच नाही. एस आय टीनं या ठिकाणी त्यांचं काम दाखवलंय आणि त्यांनी नियमाप्रमाणे जे कडी जोडलेली असेल, पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते ते लोक त्याच्यामध्ये येतील.
वाल्मिक कराडच ह्याचा मा मास्टर माइंड आहे असं सर्वांचं म्हणणं आहे आणि त्या कुटुंबाची मागणी आहे. एवढंच नाही तर दुर्दैव म्हणावं का काय तपासातलं मला कळत नाही आणि त्या कुटुंबाने जॉब दिला आहे असं मला धनंजयनी सांगितलं की मी स्वतः जॉब दिला आहे की माझा दादा असा म्हणला, म्हणजे Santosh Deshmukh, की की व मला ह्या खंडणीचा जो आरोपी आहे त्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, त्यांनी मला धमकी दिली असं मला बोलला, असं जॉबात दिलंय. एवढं असताना, असा जॉब असताना सुद्धा पोलीस यंत्रणा त्याचं नाव का घेत नाही? पण तुम्हाला जर वाटतं की चुकीचं आहे काय, तर ती तपासाचा भाग, कोर्टाचा भाग होऊ देत ना. आज त्यांच्या जॉबाच्या आधारे त्याचं नाव घेतलंच पाहिजे.
कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कुणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची. वास्तविक यंत्रणा, <clears throat> police यंत्रणा पोलिसांचं काम करते, सी I D मार्फत करते, एस I T मार्फत करते. अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत. सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, कोणी त्रयस्थ असो, ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.
उद्या वाल्मिक कराड हत्येच्या गुन्ह्यात पुन्हा कोर्टासमोर असेल, त्यामुळे पोलीस कोठडीची शक्यता दाट आहे. दरम्यान आजही केज कोर्टात तपास अधिकाऱ्यांनी हत्येच्या सहभागावरून युक्तिवाद केला. तपास अधिकाऱ्यांनी म्हटलंय की हत्येचा सहभाग तपासायचा आहे. वाल्मिक कराडचे व्हॉइस सॅम्पल घेतले. कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुले आवादा कंपनीच्या कार्यालयात गेला. सहा डिसेंबरला सुदर्शन घुलेचा देशमुख आणि ग्रामस्थांसोबत वाद झाला. वादानंतर नऊ डिसेंबरला घुलेने Santosh देशमुखांची हत्या केली. तर सरकारी वकिलांनी युक्तिवाद करताना कराडच्या धमकीचा उल्लेख केला. कराडने आवादाच्या थोपटेंना फोन करून धमकी दिली होती. कराडच्या आधी घुलेनेही थोपटेंना हातपाय तोडण्याची धमकी दिली होती. कराडने थोपटेंकडे पैशाची मागणी केली होती. त्यावर कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरेंनी म्हटलंय की कराडने कोणत्या चौकशीत सहकार्य केलं नाही ते सांगा. एकोणतीस नोव्हेंबरला धमकी दिली, मग गुन्हा का नोंदवला नाही? मे महिन्यात नोंदवलेल्या तक्रारीत कराडचं नाव नाही. सहा डिसेंबरला झालेल्या मारहाणीत कराडचा संबंध नाही. बातम्यांमध्ये नाव आलं म्हणून कराडला गोवलं जातंय. खुनाच्या घटनेत कराडचा काय संबंध हे पोलीस सांगू शकले नाहीत. कराड अटक करण्यासाठी थांबला नाही, तो पुण्यात शरण आला.
प्रोसिजरल आहे, तो प्रोसिजरल पार्ट आहे. त्यांनी ॲप्लिकेशन दिलं, त्यांना ऑलरेडी एम सी आर दिला आहे म्हणजे एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रोडक्शनचा अर्ज मंजूर केलेला आहे. त्यांना उद्या कोर्टात हजर करतील. जे काय उद्या जे अर्ज दिलेला आहे कुठल्या गुन्ह्यावर, आम्ही ते उद्या कागदपत्र ज्यावेळेस आम्हाला मिळतील त्या कॉपी, त्यावेळेस पुढची दिशा ठरवू आम्ही.
पवनचक्कीच्या आवादा कंपनीकडून दोन कोटींच्या खंडणीच्या प्रकरणातूनच सरपंच Santosh देशमुखांची हत्या झाल्याचा आरोप आहे. तर या टोळीला सांभाळणारे कोण असा सवाल करत या आरोपींची नार्को टेस्ट करण्याची मागणी जरांगेंनी केली.
मकोका चांगली गोष्ट आहे, सरकारचं कौतुकच, मुख्यमंत्र्यांचं, फडणवीस साहेबांचं सुद्धा कौतुकच.
हत्येच्या कटामध्ये सहभाग असल्याचा ठपका ठेवत.
हत्येत सुद्धा घेतलंच पाहिजे, घेतलं नसेल तर. आणि याच्या पाठीमागं आणखीन एक राज खूप दडलेलं आहे ते, की ज्यावेळेस खंडणीतले आरोपी तुम्ही तीनशे दोन मध्ये घेऊन त्यांना मोका लावताल, त्यावेळेस खंडणीतल्या आणि खून करणाऱ्या आरोपींना सांभाळणारे कोण? कारण हे सज्जन लोक नाही आहेत सांभाळणारे, ही ती टोळी आहे गुंडगिरीची, ते सुद्धा सगळे मध्ये टाकले पाहिजेत आणि त्यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे. यांचे मोबाईल कुठं फेकून दिलेत, काय केलेत, याचे सी डी आर काढले पाहिजे सगळ्यांचे. आणि या सगळ्या आरोपींची एकदा नार्को टेस्ट व्हायला पाहिजे.
तपासाची माहिती मिळत नसल्यानं Santosh देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर एसआयटी प्रमुख बसवराज तेलींसोबत धनंजय देशमुखांची भेट झाली. तर मकोका संदर्भात आणखी जे आरोपी हत्येच्या गुन्ह्यात असतील त्यांना मकोका लावा अशी मागणी धनंजय देशमुखांनी केली.
आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, आमचा मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास आहे आणि आमचा जे यंत्रणा कार्यरत आहेत त्यांच्यावर विश्वास आहे. आणि आमची मागणी जी आहे ती हीच आहे की अजून ह्याच्यामध्ये कोण आहेत ते सगळ्यांना तीनशे दोन आणि मकोकामध्ये घेण्यात यावं, आमची प्रमुख मागणी आहे. मग ती काम करताना त्यांचा तपासातला भाग आहे म्हणून समजा आज त्यांनी सांगितलं की मकोका लावला, आमची तीच मागणी आहे ना, आम्ही वेगळं काहीच मागितलं नाही, आम्हाला न्याय मागतोय.
खंडणी आणि हत्या हे दोन्ही गुन्हे एकमेकांशी जुळलेले आहेत असा दावा बीड जिल्ह्यातल्या सर्वपक्षीय नेत्यांचा आहे. सुरुवातीला वाल्मिक कराडवर खंडणीचाच गुन्हा दाखल होता, मात्र कराड आता हत्येच्या प्रकरणात आलाय. आता त्याचा सहभाग नेमका कसा आहे हे उद्याचा तपास अधिकाऱ्यांच्या युक्तिवादातून समोर येईल. कृष्णा सोनारवाडकरसह bureau report, T V nine Marathi, Kaij, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.